संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
छत्रपती शाहू महाराजांच्या आदर्श कागलसाठी आमदारकीची संधी द्या. राजे समरजितसिंह घाटगे. हेल्थ फॉर हर मोहिमेचा केला शुभारंभ. छत्रपती शाहू महाराजांचे आदर्श कागल निर्माण करण्याचे दिवंगत विक्रमसिंहराजे घाटगेंचे स्वप्न साकारण्यासाठी आमदारकीची संधी द्या, असे आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. हसूर खुर्द, तालुका कागल येथे राजे फाउंडेशन व जिजाऊ समितीतर्फे आयोजित समरजितसिंह आपल्या दारी अभियानावेळी ते बोलत होते. यावेळी माद्याळ पंचायत समितीमधील गावातील उच्चांकी लाभार्थ्यांनी नोंदणी केली. विविध शासकीय योजनांमधील लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे व बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप केले. हेल्थ फॉर हर या मोहिमेचा शुभारंभ केला. जणांची मोफत आरोग्य तपासणी केली. गुणवंतांचा सत्कार केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मनीषा साळोखे यांच्या घरी जाऊन त्यांचा अर्ज स्वतः भरून घेऊन समरजितसिंह घाटगे यांनी या नोंदणीचा प्रारंभ केला. श्री. घाटगे पुढे म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांचा समाजकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित नागरिकांना लाभ देण्यासाठी समरजितसिंह आपल्या दारी हा नाविन्यपूर्ण उपक्रम कागल विधानसभा मतदारसंघात विभागवार दहा ठिकाणी घेतले आहेत. आतापर्यंत बारा हजार लाभार्थ्यांना त्याचा लाभ झाला आहे. उर्वरित ठिकाणीही कॅम्प घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ गट तट न पाहता घरोघरी जाऊन देऊन बहिणींचे आशीर्वाद घ्या. जिजाऊ समितीच्या कार्याध्यक्षा नवोदिता घाटगे म्हणाल्या, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळणा-या महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. महिलांच्या आरोग्य तपासणी बाबत होणारा दुजाभाव टाळून त्यांची आरोग्य तपासणी, निदान व उपचारातून आरोग्यदायी कागल करण्यासाठी हेल्थ फॉर हर सारख्या उपक्रमातून सातत्याने प्रयत्नशील आहोत. शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे म्हणाले, संविधानिक पद नसतानाही सर्वसमावेशक कामांचा राजेंचा धडाका सुरू आहे. आणखी मोठ्या प्रमाणात काम करण्यासाठी येत्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना आमदार करूया. यावेळी सागर मोहिते, दिलीप तिप्पे यांनीही मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर कर्नल निवृत्त शिवाजीराव बाबर, शाहूचे संचालक सचिन मगदूम, प्रताप पाटील, डा. आरती देशमुख, विनायक सुतार, विजय पाटील, मुख्याध्यापक बी डी पाटील, अविनाश पाटील, रवींद्र घोरपडे, जगदीश मोरे आदींची उपस्थिती होती.